महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत अविनाश पाटील यांनी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींपासून होणारी पर्यावरण हानी कशी टाळता येईल याबाबत सांगितले. अवघ्या 10 ते 12 दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेश उत्सवाच्या तयारीसाठी पुणेकरांची लगबग दिसत आहे. उत्सवाच्या निमित्ताने निर्माल्य पाण्यात टाकणे, मूर्ती विसर्जन करणे यामुळे जलप्रदूषणाचा धोका वाढत असल्याचे पत्रकार परिषदेत अविनाश पाटील यांनी सांगितले.
आता 20 वर्षाच्या टप्प्यानंतर आज महाराष्ट्राच्या जनमानसाने हे मान्य केलेलं आहे की उत्सवाच्या निमित्ताने निर्माल्य पाण्यात टाकणं असो किंवा मूर्त्या विसर्जित करणं असो, याच्यामुळे जे पाण्याचं प्रदूषण होतं हे आपल्याला भूषणावं नाही. याच्यामुळे आपल्या समाजाचं आरोग्याचं धोक्यात येतच, पण त्यामुळे पर्यावरण ऱ्हास व्हायला देखील मदत होते. म्हणून याच्यावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीने निर्माल्य दान करा सुरुवात केली. त्याच्यामध्ये पानं फुलं फळं जी असायची आणि त्यातलं प्लास्टिक असायचं याचं वर्गीकरण करून त्या पानं फुलं फळांचं जैविक खत करण्यासाठीचे प्रयोग सुरू केले. औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका, जनहित याचिका दाखल केली. त्याचा जो निकाल आला त्यामध्ये न्यायालयाने स्पष्ट शासनाला, महाराष्ट्र शासनाला आदेश दिलेले आहेत की मूर्त्या ज्या विषारी रंगांनी रंगवल्या जातात, रासायनिक रंगांनी पदार्थांनी, त्याच्यामुळे पाण्याचं प्रदूषण मोठ्या प्रमाणात होतं, म्हणून ते त्याच्यावर बंदी आणली पाहिजे आणि शाडूच्या मूर्त्या बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांमुळे पाण्याचे स्रोत जे असतात ते थांबतात, गाळ तयार होतो. या दोन्ही गोष्टींचा आग्रह तयार करण्यासाठी पर्यावरण मंत्रालयाने याबद्दलचा 3 मे 2011ला एक परिपत्रक काढलं, जे अनिसच्या कार्यकर्त्यांकडनं सतत मागणी होत होती त्या सगळ्या गोष्टी त्या परिपत्रकामध्ये उद्धृत केलेल्या आहेत.